दसरा दिवाळी निमित्त स्पेशल ऑफर आणलेली आहे. हजार रुपयाच्या कोणत्याही खरेदीवर मिळणार हमखास गिफ्ट. चालू झाले आहे निळकंठ साडी सेंटर यांची दुसरी शाखा, महाद्वार रोड, जैन मंदिराच्या शेजारी, साई लक्ष्मी साडी डेपो, निळकंठ ज्वेलर्स यांच्या पलीकडे. या ठिकाणी मिळतात प्रीमियम क्वालिटीच्या साड्या, त्याचबरोबर एक ग्रॅम ज्वेलरीचे दागिने सुद्धा. चला लगेच बघूया.
नमस्कार दादा, या. तर आता हा आपण न्यू पॅटर्न बघू शकता, जो टिश्यू सिल्कमध्ये आहे, पटोला टिश्यू सिल्क, जी मार्केटमध्ये साडेसात ते आठ हजार विकणारी साडी आहे, ती आपल्या दुकानात मिळणार आहे फक्त चार हजार चारशे रुपयाला. ह्याचं बुट्टा वगैरे कॉम्बिनेशन क्रिएशन सगळे नवीन आहेत आणि फिनिशिंग एकदम प्युअरच आहे. प्रीमियम कॉन्सेप्टमधला व्हरायटी मधला पॅटर्न आहे हा आणि डिझाईन थोडं अनकॉमन आहे. आता याचे कलर बघू शकता साड्यांना नेसल्यावर. तर आपण ही बघू शकता pure Kadiyal Paithani with lotus flower design all over येतं, जी मार्केटमध्ये अकरा बारा हजारला विकणारी साडी आहे, ती आपल्या दुकानात मिळणार आहे फक्त आणि फक्त साडेपाच हजार रुपयाला. ह्यात सुद्धा तुम्हाला कलर्स भरपूर अवेलेबल आहेत. हा सगळा प्रीमियम कॉन्सेप्ट प्युअर सिल्कचा कडियालमधला हायेस्ट सेलिंग आयटम आहे ना, पंधरा सोळा हजारच्या पुढे विकली जाते, ती आपल्याकडे मिळणार ऑफरमध्ये फक्त आणि फक्त साडेपाच हजारला. ठीक ना, ते घे. तर ही बघू शकता आपण प्रीमियम रेंजची कतान सिल्क साडी आहे, जी मार्केटमध्ये साडेपाच ते सहा हजारला विकली जाते साडी, ती आपल्या दुकानात मिळणार आहे फक्त आणि फक्त पंचवीसशे नव्याण्णव रुपयाला. एकदम सॉफ्ट आणि प्रीमियम रेंजचं कापड येतं, प्लस ऑल ओव्हर असं सिरोस्की येतं आणि हा पल्लू आला, जी मार्केटमध्ये साडेचार पाचच्या पुढे विकली जाते साडी, आपल्या दुकानात मिळणार आहे पंचवीसशे नव्याण्णव रुपयाला. ह्याच्यात कलर सुद्धा सुंदर आहेत आणि ह्याच्या व्यतिरिक्त ह्या डिझाईन सुद्धा आपल्याकडे भरपूर अवेलेबल आहेत. तर आता ही आली आपली जयपुरी सॅटिन सिल्क, ज्याचे कलर सगळे प्रीमियम सेगमेंटमध्ये असतात, क्रॉस कलरमध्ये येतात आणि कॉन्ट्रास्ट सुद्धा अनकॉमन असतो त्याचा, प्लस लटकन गोंडे येतात. जी साडी मार्केटमध्ये साडेतीन चार हजारला विकली जाते, आपल्या दुकानात मिळणार आहे फक्त आणि फक्त एकोणीसशे नव्याण्णव रुपयाला. साडीचं डिझाईन एकदम डिसेंट आहे, बुट्टा सुद्धा हा प्रीमियममध्ये आणि कापड सुद्धा एकदम सॉफ्ट येतं आणि काठ सुद्धा बघू शकता तुम्ही, जयपुरी डिझाईन आहे पूर्ण काठावर. सगळ्यात युनिक आणि ट्रेंडी कन्सेप्ट आहे. हा दुसरा कलर बघू शकता तुम्ही, सगळे अनकॉमन कलर आहेत यात.
बुट्टा सुद्धा एकदम प्युअर पेटल सिल्कचं जर येतं ना, ह्यात ह्याच्या व्यतिरिक्त अजून तीन ते चार डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर जरी काटापदरामध्ये प्युअर सिल्कमध्ये ह्याच्यापेक्षाही वेगळे डिझाईन्स अजून अवेलेबल आहेत. त्याच्यापेक्षाही आता न्यू कलेक्शन जे कॉटन चंदेरीमध्ये घेऊन आलेलो आहे ती पण स्पेशालिटी आपण दाखवतोय. आता ह्याचे डिझाईन्स तुम्ही बघू शकता. लास्टला एखादा साडी खोलून दाखवेन मी. कलेक्शन एकदम ह्यात सुद्धा ट्रेंडी येणार आहे चंदेरी कॉटनचं. असं इगतपुरी कॉटन असू दे किंवा असं पोझिशन प्रिंटिंग असू दे कॉटनवर, सगळ्यात युनिक कन्सेप्ट आहेत. आता पहिल्यांदा आपणच घेऊन आलेलो आहे चंदेरीमध्ये. हे असं कोटा सिल्क असू दे टिश्यू बेस, किंवा हे असं सॉफ्ट इगतपुरी पॅटर्न विथ मीनाजर असू दे, ह्याच्यापेक्षाही भरघोस डिझाईन कॉटनमध्ये आपल्याकडे दुकानात अवेलेबल असणार आहेत. आता ही मी तुम्हाला आमच्याकडे हायेस्ट सेलिंग डिझाईन जी आपली त्या दुकानातली होती ती दाखवतोय. साडी आणि डिझाईन सगळ्यात युनिक आहे ह्याचे. ह्याच्यात जवळजवळ तीस ते चाळीस डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, ज्याची मार्केट व्हॅल्यू आहे बत्तीसशे ते चौतीसशे रुपयाच्या पुढे विकली जाणारी साडी आपल्या दुकानात मिळणार आहे फक्त आणि फक्त सोळाशे नव्याण्णव रुपयाला. असे एक्सक्लुझिव्ह कॉटन पॅटर्न आपल्याकडे दुकानात सतत अवेलेबल असणार आहेत. त्यानंतर तुम्हाला हे असे जरीचे पोझिशनिंग प्रिंट असू दे, हे आता काश्मीरी सिल्क हा सुद्धा न्यू आणि ट्रेंडिंग आयटम आहे मार्केटमध्ये, जी मार्केटमध्ये विकली जाते बत्तीसशे ते तीन हजारच्या पुढे विकली जाणार आहे, आपल्या दुकानात मिळणार आहे फक्त आणि फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयाला. असे युनिक कलेक्शन आपल्या दुकानात ह्या अवेलेबल असतील.
हा, नाही बोलला तरी चालतंय.
तर ह्याच्या व्यतिरिक्त आपण वन ग्रॅम ज्वेलरीचे पण व्हरायटी न्यू आणलेले आहेत. त्यात अगदी असे डिझायनर साज असू दे, टीक असू देत, कंठण असू देत, त्याच्या बांगड्या असू देत, किंवा असे हे असे युनिक डिझाईन्स आपण सगळे बोरमाळ असू देत, सगळे आपण बनवून घेतोय सगळे वन ग्रॅममध्ये. अशा एक्साइटिंग साजची रेंज आता
काय रेंज असते आणि ओव्हरऑल म्हणजे स्टार्टिंग रेंज काय आहे?
स्टार्टिंग रेंज ह्यात सहाशे पासून साडेपाचशे सहाशे पासून तीन हजार पर्यंत व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहेत.